कदम बिग टीव्ही आपल्या सर्वांचं स्वागत आहात बिग टीव्ही कदम आणि स्वतःला कर आश्वस्त करून घ्यावं एवढ्या जोमाने आता काँग्रेस पक्ष पुन्हा उभारी घेत आहे आणि पुन्हा उभारी घेत असताना तरुण पिढीच्या हातात हे काँग्रेसचं भारताच्या भविष्याचं नेतृत्व आहे आधी मध्ये तुम्हाला वावड्या येतात आधी मध्ये धक्का बसतो मध्ये आपले माजी मुख्यमंत्री निघून गेले जरा आपण म्हटलो आता काय व्हायचं काय व्हायचं मी गावागावी जातो आणि सांगतो की कधी कधी काही गोष्टी घडतात त्या चांगल्यासाठी करतात आणि एवढी सत्ता भोगून पुन्हा पुन्हा जेव्हा कष्टाने पुन्हा सत्ता येते तर त्यांनीच पद भोगायला पुढे असलेली लोक आता आपोआप बाजूला गेल्यामुळे आपल्या नेत्याच्या पुढच्या काळात मुख्यमंत्री व्हायचा मार्ग सुकर झालेला आहे असं मी यात्राय देशाचे सुद्धा कळलेलं आहे की आता पुढच्या काळात जर काँग्रेसला प्रत्येक जिल्ह्यातनं प्रत्येक राज्यातनं नेतृत्व पुढे आणायचं असेल तर तरुणांना साथ दिली पाहिजे आपल्या शेजारच्या तेलंगणा राज्यात रेवंतन्ना रेड्डी सारख्या तरुणाला पन्नासशे चहातल्या कार्यकर्त्याला काँग्रेस पक्षाने जबाबदारी दिली आणि त्या ठिकाणी त्यांनी पुन्हा काँग्रेस राज्यात निवडून आणून नु मुख्यमंत्री पद घेतलं त्या महाराष्ट्रात असेल राजस्थानला असेल राजस्थानची आमची ऋणान जास्त आहे माझं लहानपण हे दर सुट्टीला राजस्थानला गेलं कारण वसंतदादा राजस्थानचे राज्यपाल पण राजस्थान असेल ना तर महाराष्ट्र असेल पुढच्या काळात विश्वित कदमांसाच्या तरुण नेतृत्वाला महाराष्ट्राची जबाबदारी दिली तर महाराष्ट्रात सुद्धा एक हाती सत्ता ही काँग्रेस पक्षाची आणण्यापासून कोणी रोखू शकते आमच्या सुद्धा मधल्या काळात जरा बुद्धिभ्रष्ट झाली होती आम्ही सुद्धा हित करतो आपण काळजी करू आले आमची भागली आहे आणि आम्हाला डोक्याची केस अर्धी झाली जी राहिलेली ठेवायची आहेत आता पायलट साहेब ची जो राहतो मी सांगतो म्हणजे लोकांना माहित असेल की त्यांचं मूळ आठ नाव पायलट नाहीये त्यांची वडील खूप चांगले पायलट होते म्हणून गावाने त्यांना नाव पायलट ठेवलं तसं माझी आता परिस्थिती अशी झाली आहे की मी ज्या विमानात बसायचा निर्णय घेतलेला आहे त्या विमानाचे पायलट आता विश्वजित कदम आहे तर विश्वजीत कदमाला सुद्धा विश्वजित पायलट म्हणायला हरकत नाही आणि ते जे जिथं विमान घ्यायचं ठरवतील तिथं ते त्यांच्यावर जायचं आम्ही ठरवलेलं आहे म्हणून लोक मला तिकडंच काय झालं ते डोक्याला ताप <laughs> आता घ्यायचं नाही का आता आम्हाला कळते आता फक्त नमस्कार करत फिरायचं आवाका बघितलाय बघा कधी कधी आपल्याला सुद्धा तरुण पाहू आता आमच्या पण कानाला कोणतरी लागत असते असं करा तुम्ही पण पुढे गेला पण कधी शर्य तिथं आपण जात असतो तर शेजारी आपल्या पळणाऱ्या स्पर्धकांच अंग त्याचं वागणं बघून शरीर पळायचे की नाही ठरवा लागते विश्वित कदमांचा कामाचा आवाका बघून निश्चित आपण ठरवलं पाहिजे की असा नेता आपल्याला पाहिजे पुराच्या काळात मी सुद्धा आपल्या तालुक्यात फिरत होतो मलाही वाटायचं एवढं कसं काय विश्वजित कदम त्याच्या पायाला लागलं होतं मी म्हणायचो बाळासाहेब जखम झालेली आहे त्या पाण्यात पाय ठेवताय प्लास्टिकची साधी पिशवी बांधून पण एवढ्या खाली जनतेपर्यंत पोहोचल्यामुळे काय खऱ्या अडचणी जनतेचे आहेत ते विश्वजित कदमांना ताबडतोब कळते आणि म्हणून आपल्यासाठी ते राबून काम करू शकतात मला खूप काही बोलायचं कारण मी पाहिलं एवढं जवळून की काय नेतृत्व चांगलं मिळालं तर मतदारसंघ कसा बदलू शकतो आम्ही राज्यभर फिरतो आता नानांनी चांगलं भाषण केलं राज्यभर फिरत असताना कधी कधी मला वाटतं आपल्या मतदारसंघाच्या जा लोकांना जाणीव राहत नाही खूप सहज मिळत जाते आपल्याला लक्षात राहतो कदम साहेबांनी सुद्धा या मतदारसंघासाठी वेळ प्रसंगी भांडण काढलं राजीनामे दिले सत्ता सोडायची तयारी ठावली आपल्या मतदारसंघाला भांडून निधी आणला विश्वित कदमांना सुद्धा परिस्थितीनुसार कधी कधी फडणवीस साहेबांकडे जाय लागलं ला, एकनाथ शिंदे साहेबांकडे जाय लागलं ला। तरी जातात कुठे कुठे अफवा उठतात वावडे उठतात पण त्याला तमा न करता जनतेसाठी मी काहीतरी खेचून आणलं पाहिजे ह्या पद्धतीनं काम करतात आणि म्हणून आपण सगळ्यांना सगळ्यांनी बोलले आता बोलता बोलता की कदम साहेबांच शब्द होता आमच्या सगळ्यांचं सा मागणी होती आमची सगळ्यांची मागणी कदम साहेबांकडून राहिलेली विश्वित कदमांनी के पूर्ण केली तसच कदम साहेबांचं पण एक अर्धवट स्वप्न होत ते आता विश्वजित कदमांच्या सगळ्यांनी पूर्ण करायला मदत केली पाहिजे सगळे सगळे त्या मार्गाने तुम्ही एवढा एक संघ पणे काँग्रेस पक्ष कधी नव्हता जो आज झालेला आहे आणि मग आम्ही सगळे एक संघ काम करणार मला अजून खूप बोलायचं आहे पण आज हिंदीची भाषण एवढी भारी झाली मला वाटायला लागलं मी लोकसभेतच पोचलोय काय झालं दुर्दैवा दहा वर्षात एवढा चांगला हिंदी बोलणार खासदार आपल्याला मिळाला असता तर किमान सांगली जिल्ह्याचा प्रश्न दिल्लीत कोणतरी मांडला असता कारण दहा वर्ष खासदार दिल्लीची कामं सोडून गेल्ली तिथं पुढचे सांगलीत आपलं मोठेपणा तासगाव सांगली सोडून आणि म्हणून काय बाळ्या का राजा बराय आहे का विक्रमदानी के कामं केली पाणी आणलं नारळ फोडाला आयला आयता बिळवा ना बाबा बसलाय मला आश्चर्य वाटत बाळासाहेब बघा बा, थोडा वेळ इथं मी नारळ फोडून जाईल दुसऱ्याच्या जा कामाचा नारळ फोडण्यात आमचं कर्तृत्व आमचं कमी पडलं पण ह्या पुढच्या काळात खूप लोक म्हणतात भाजपने जावा असं करा तसं करा आमची तयारी आहे थांबायची कष्ट करायची तयारी आहे ज्या काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य दिलं ज्या काँग्रेस पक्षाने देश घडवला त्या काँग्रेस पक्षाच्या अडचणीच्या काळात आम्ही सगळे काँग्रेस पक्षाच्या मागे राहणार तुमच्या सगळ्यांची काळजी घेणार ही या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासन देतो आणि आपली रजा घेतो नस